इगतपुरी तालुक्यातील खंबाळे गावात भारतीय स्वातंत्र्य दिन मोठ्या उत्साहात साजरा झालाय. महाराष्ट्राच्या आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याला पुष्पहार घालत शालेय विद्यार्थ्यांनी गावातून प्रभात फेरी काढली. ग्रामपंचायत कार्यालय येथे ध्वजपूजन व श्रीफळ अर्पण करून ग्रामविकास अधिकारी जितेंद्र नांद्रे यांनी तर सीमेवरील जवान यांच्या वडिलांच्या हस्ते ध्वजारोहण पार पडलंय. जिल्हा परिषद शाळा येथे शालेय व्यवस्थापन समितीच्या महिला सदस्या भाग्यश्री कडवे, उज्ज्वला चौधरी, वनिता चौधरी यांनी छत्रपती शिवाजी महाराज, महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेचं पूजन करून ध्वजारोहण केलंय. जलसंपदा विभाग कार्यालय येथे सहाय्यक अभियंता केतन पवार यांनी ध्वजारोहण केलंय. प्राथमिक व माध्यमिक आश्रम शाळा येथे ज्येष्ठ नागरिक जयराम चौधरी, पोलीस पाटील उषा डहाळे यांच्या हस्ते ध्वजारोहण पार पडले. यावेळी प्रमुख उपस्थिती ग्रामपंचायतचे ग्रामविकास अधिकारी जितेंद्र नांद्रे, कर्मचारी, सर्व शाळेचे मुख्याध्यापक, शिक्षक वृंद, तलाठी, शालेय व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष, सर्व सदस्य, सदस्या, आरोग्य विभागाचे कर्मचारी, जलसंपदा विभागाचे अधिकारी, कर्मचारी, अंगणवाडी सेविका, मदतनीस, गावातील सर्व ग्रामस्थ, महिला वर्ग, नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. Star 24 fast न्यूजसाठी विशाल रोकडे, इगतपुरी तालुका प्रतिनिधी.